अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
पिस्तुलाच्या धाकाने तेरा लाखांची रोकड लंपास करणारे चौघे जेरबंद. शाहूपुरी येथील मध्यवर्ती शहाजी लॉ कॉलेजसमोर साईक्स एक्सटेन्शन परिसरात गजलता आर्केड या व्यापारी संकुलातील तळघरात व्यापारी ललित बन्सल राहणार नागाळा पार्क यांच्या कार्यालयात घुसून दोघा सराईतांनी कामगाराला दोरखंडाने बांधून पिस्तुलासह चाकूचा धाक दाखवून तेरा लाख एकोणतीस हजारांची रोकड लंपास केल्याची घटना शनिवारी घडली होती. या प्रकरणी लक्ष्मण विलास कानेकर वय चाळीस राहणार दौलतनगर यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. या प्रकरणी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, शहर उपअधीक्षक अजित टिक्के यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी करून सराईत लुटारूचा मार्ग काढण्यासाठी शहर उपनगरासह जिल्ह्यात नाकाबंदी केली व वाहन तपासणीचे आदेश दिले होते. आज गुरुवारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने सापळा रचून बाळकृष्ण उर्फ बाळू श्रीकांत जाधव वय छत्तीस राहणार मगदूम कॉलनी पाचगाव, अमरजीत अशोक लाड वय एक्केचाळीस राहणार लक्ष्मीनारायण संकुल सर्किट हाऊस मागे, आशिष निळकंठ कागले वय एक्केचाळीस राहणार ऋषिकेश पार्क पाचगाव, अभिषेक विजय कागले वय एकतीस राहणार युवराज कॉलनी महादेव तालीम मागे पाचगाव रोड कोल्हापूर अशी अटक केलेल्या चौघा संशयित आरोपींची नावे असून त्यांच्याकडून चोरी केलेली रक्कम, एक दुचाकी, दोन चारचाकी, गुन्ह्यात वापरलेली पिस्तूल व मोबाईल असा एकूण बत्तीस लाख एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत माहिती देताना शहर डीवायएसपी अजित टिक्के म्हणाले,
कोल्हापूर शहरामध्ये दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी साधारणतः दुपारी अ, दोन ते अडीचच्या दरम्यान शहाजी लॉ कॉलेज या ठिकाणी साईक्स एक्सटेन्शन हे जे कॉम्प्लेक्स आहे त्या ठिकाणी गाळा नंबर पाच मध्ये अ, लक्ष्मण कानेकर अ, जे बन्सल आहेत, त्यांचे जे कामगार आहेत ते त्या गाळ्यामध्ये बसलेले असताना अचानक दोन अनोळखी इसम आले, हेल्मेट परिधान केलेले आणि मास्क लावलेले आणि अ, त्यांनी त्यांना पिस्टल लावून आणि चाकूचा धाक दाखवून त्यामधील तेरा लाख एकोणतीस हजार रुपये काढून घेतले आणि त्यांना बांधून ठेवले. अशा प्रकारची फिर्याद अ, शाहूपुरी पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. ती दाखल झाल्यानंतर तात्काळ अ, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सर, अ, मी पी I, L C बीची टीम हे तात्काळ घटनास्थळी पोहोचली, तिथली पाहणी केली आणि तात्काळ आठ तपास पथकं त्या ठिकाणी स्थापन करण्यात आली आणि आठही तपास पथकांना वेगवेगळी कामं देऊन ती तपास पथकं रवाना करण्यात आली. अ, रवाना करण्यात आल्यानंतर अ, त्या पथकांमध्ये अशी माहिती मिळाली की पाचगाव या ठिकाणी या गुन्ह्यातील अ, जे आरोपी आहेत, तीन आरोपी हे एका बारजवळ थांबलेले आहेत. तात्काळ टीम तिथे रवाना झाल्या आणि रवाना झाल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि अ, ती कबुली देत असताना तेरा लाख एकोणतीस हजार रुपये त्यांनी ते काढून घेतलेले आहेत. त्यांनी सांगितलं, त्यांना जी टीप मिळाली होती ज्या अ, अमरजीत अशोक लाड याच्याकडून त्या ठिकाणी पैसे असल्याबाबतची टीप त्यांना मिळाली आणि त्यांना त्यानंतर त्यांनी प्लॅनिंग करून ही सगळी गोष्ट केलेली आहे, याबाबत त्यांनी कबुली दिली. आरोपींकडून साधारणतः अ, जी गेलेला माल आहे ते लाख एकोणतीस हजार, त्यापैकी अकरा लाख पस्तीस हजार दोनशे रुपये अ, जो किंमत आहे, माल आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त इतर गुन्ह्यात वापरलेली गाडी असेल, एअर पिस्टल असेल, आता त्याने पिस्टल लावून अ, पैसे काढून घेतल्याची तक्रार दिली होती, परंतु ज्यावेळेस आपण तपासामध्ये निष्पन्न केलं तर ती एअर पिस्टल आहे ती, अ, त्यामध्ये त्याला धमकावून त्याच्याकडून ते गोष्टी केलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी साधारणतः बत्तीस लाख एकवीस हजार चाळीस रुपयाचा मुद्देमाल एकूण आता या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. अधिक तपास चालू आहे. अ, अजून कोण कोण या गुन्ह्यामध्ये सामील आहे, कधीपासून प्लॅनिंग करण्यात आलं होतं, अजून कोणी सामील आहे का, आधी कुठले गुन्हे केलेले आहेत का, अशा प्रकारचा अधिक तपास यामध्ये अ, सामील आहे. या गुन्ह्यामध्ये शाहूपुरी पोलीस स्टेशन असेल, एल सी बी असेल, अ, मान्य पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली अ, अतिशय वेगवान काम करून अ, सर्वांच्या अथक प्रयत्नामधून हा गुन्हा उघडकीस आणण्यास पोलीस दलाला यश आलेलं आहे.
सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, शहर डीवायएसपी अजित टिक्के यांच्या मार्गदर्शनाखाली शाहूपुरी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी केली. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.